नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव, म्हणजे दिनांक 16 डिसेंबर 2024. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती अमरावती, आवक 8043 क्विंटल, कमीत कमी दर 3750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 3920 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4090 रुपये क्विंटल. नागपूर या ठिकाणी आवक 650 क्विंटल, कमीत कमी 3600, सर्वसाधारण 4035, जास्तीत जास्त दर 4180 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगोली, आवक 1100 क्विंटल, कमीत कमी दर 3950 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 4150 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर 4350 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.